संकटात अडकलेलो आहोत, कुठे जायचं कळत नाही, मन सैरावैरा होतं. अशा वेळेस काय करायचं, आपण केंद्रात जातो, महाराजांच्या पुढे रडतो, रडायची गरज लागत नाही, डोळ्यातनं ऑटोमॅटिक पाणी येत असतं, कारण आपल्या मागे तितके संकटे असतात. तर ह्यावेळेस महाराजांचे उपाय कसे करायचे, तोडगे कोणते करायचे, ह्या तोडग्यातून कसे बाहेर पडतो आपण, ह्यासाठी तुम्हाला तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, अतिशय महत्त्वाचा आहे. तिकडून जा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, आपण नवरात्रीपासून सेवा प्रचंड करत आलो. दिवाळीच्या केल्या काही भोग असतात, संपत नाहीये, कर्म असतं, कुणाला चुकलेलं नाहीये. पण महाराजांचे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा सारा अमृत आपल्यासाठी अमृत म्हणून मिळालेलं आहे. मग त्या अमृतातूनच आपण आपला उद्धार करायचा असतो. परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्याला जे काही तोडगे दिलेले आहेत त्या तोडग्याचा वापर करायचा असतो. प्रचंड सेवा केल्या तरी काही कर्माच्या ज्यामुळे वाईट कर्म मागच्या जन्माचे असतील किंवा आपण नांदायला आलेल्या घरातले भोग पण असतात, पितरांचा त्रास असतो, ह्यामुळे सगळ्या सेवेची आपल्याला फलश्रुती मिळत नाही. मग आपल्या संसारात आपण निराश न होता हे जर तोडगे वापरले आणि ह्या तोडगे म्हणजे काय, आपली अंधश्रद्धा नाही आहे, आपल्याला कुठेही रक्तबळी द्यायचा नाही आहे किंवा शांती करायची नाही, 40-50 हजार रुपये खर्च होतील असलं काही करायचं नाही. मोजकंच तोडगे असतात, सामान्य खर्चात असतात किंवा आपल्या घरात हे उपाय म्हणजे वस्तू उपलब्ध असतात, त्यामुळे कुठेही जायची गरज नाही, कोणाला विचारायची गरज नाही. हे तोडगे आपल्या घरातल्या वस्तूने करायचे आणि आपल्या अवतीभोवती संरक्षण कवच करायचे. का कलीचं युग आहे, आज चांगलं तर उद्या वाईट होतं, उद्या वाईट तर परवा चांगलं होतं, पण परवा चांगलं होण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक मार्ग करायचा आहे आणि ह्या मार्गातूनच आपल्याला आपलं दिवस बदलायचे आहेत, वाईट भोग चांगल्या भोगाकडे पळवायचे. मग आता हे काय करायचं, व्हिडिओ फार मोठा होईल, जास्त आपण उलगडत बसलो तर मोजक्याच भाषेत सांगणार आहे. ह्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ कुठं मध्ये आधी न थांबवता संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला काही महत्त्वाची माहिती असेल ती क्रॉप्ट जर झाली तर तुमच्या लक्षात येणार नाही. बऱ्याचशाच गोष्टी असतात, बरेचसेच उपाय असतात, बऱ्याचशा सेवा असतात. सेवा प्रचंड करणं गरजेचंच आहे. वेळ नाही, वेळ मिळत नाही म्हणून चालत नसतं. जेव्हा आपण खरोखर मोठ्या संकटात अडकत, तर बघा सेवा काय करायच्या, हे तोडगे खूप महत्त्वाचे आहेत. सुरुवातीपासून पहा, नीट शांततेमध्ये ऐका. उपाय तोडगे कोणत्या गोष्टीला तुम्ही अडकलेला आहात त्या गोष्टीलाच हे करा आणि ह्याची फलश्रुती तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा की तुम्हाला ह्या तोडग्याचा उपाय किती उपयोगी पडतो. बघा, जेव्हा तुम्ही तुमच्या घरात जर प्रचंड कर्कशा होत असेल, सगळीकडे तुम्ही जाऊन प्रयत्न केला, कारण सगळं आहे तुमच्याकडे, सुख आहे, पैसा आहे, पण कर्कशा जात नाही, त्यामुळे जगायलाच नको वाटतं. मग ते घर बंगला असो, 5 स्टार हॉटेल असो किंवा मोठा राजवाडा असो, सुखच नाही आहे, त्या बाकीच्या गोष्टीच्या सुविधाचा अनुभव घेता येत नाही. यासाठी काय करायचं, आपल्या घरात रोज हुंबऱ्याला लेपन द्यायचं. मग आपण गुरुवारी अमावस्येला न करता, पौर्णिमेला न करता डेली आपल्या घरात एक गोमूत्राची बाटली असावी, पिवळ्या मोहऱ्या असाव्या, हुंबऱ्याला लेपन द्यायचं. हुंबराला लेपन देणं म्हणजे निगेटिव्हिटी बाहेर जाणं, चांगल्या गोष्टी घरात येणं हेच असतं महत्त्वाचं. लक्ष्मीला प्रसन्न करायचं कारण पण हेच असतं. हळद म्हणजे लक्ष्मीप्रिय गोष्ट आहे आणि हे आपण मेन प्रवेशद्वाराजवळ केलं तर अतिशय उत्कृष्ट लाभ असतो. अकाबाईचा फेरा प्रत्येक घरात असतो, कुणालाही चुकलेला नाहीये, अगदी परमेश्वराला सुद्धा चुकलेला नाहीये. प्रत्येक परमेश्वराचं मानवी रूपातलं अवतार बघा, त्यांनी भोगलेलं संकट ही बघा, असंच असतं. मग आपण तर कोण साधे मानव आहोत, तेही पाप करणारे मनुष्य आहोत. त्यामुळे आपल्याला जास्त ह्या गोष्टी केल्या पाहिजेत ह्या कलियुगात. म्हणूनच तुम्ही शांततेत ऐका, तुमच्या हुंबऱ्याला लेपन द्या, रोजच्या रोज द्या. आंघोळ करून आला की पहिला तोडगा करा, 4 बोटांची रांगोळी काढा, कसलीही करा, वाकडी तिकडी, पण तुम्ही रांगोळी काढा, छाप आणा, हातानं काढायचं म्हटलं तो छाप काढा, त्याच्या हळदी कुंकू द्या. ह्या गोष्टी जर तुम्ही रेग्युलर करत राहिला तर तुमच्या घरातील वाईट शक्ती आणि चांगली शक्ती घरात येणार. आता 2 नंबरला बघा, जर गुरुवारी तुम्ही महाराजांना अभिषेक घातला आणि ते जल जर तुम्ही घरातल्यांना प्यायला दिले तर तुमच्या घरात आजार कसलंही येणार नाही. मग तुम्हाला 41 दिवसाची रुद्राची सेवा, महामृत्युंजय जप रोजच्या रोज असं ह्यासुद्धा गोष्टी करायला वेळच येणार नाही आहे. जर गुरुवारी तुम्ही अभिषेक घालताना श्रीसूक्त 16 वेळा, पुरुष सूक्त 16 वेळा, एक एक वेळा फलश्रुती म्हणायची, व्यंकटेश स्तोत्र एकदा, विष्णू गायत्री स्तोत्राचं पठण करायचं, विष्णू नामावली म्हणजेच ते वाचायचं आणि गीतेचा अध्याय तो वाचायचा 15वा. त्याच्यानंतर काय करायचं बघा, तुम्हाला जर वेळ असेल तर, नसेल तर तुम्ही एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त, एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, महाराजांना अभिषेक घालायचा आणि ते पाणी आपल्या घरातल्यांना आणि स्वतः आपण प्राशन करायचं, कुठेही टाकायचं नाही. ते एक औषधी स्वरूपीच होतं. महाराजांना अभिषेक घातलेलं जल किती शुद्ध पवित्र असतं हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तर लक्षात आलं असेल, जर गुरुवारी नुसत्या पौर्णिमेला किंवा गुरुपौर्णिमेला महाराज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापुरता अभिषेक नाही घालायचा किंवा नवीन मूर्ती आणण्यापुरता नाही घालायचा, तर जर गुरुवारी ह्या गोष्टी करायला लागा, तुम्हाला बघा कसा अनुभव येतोय. त्याच्यानंतर तुम्ही जर कुंचमची सेवा करत असाल, बघा कुंचमची सेवा आता घरोघरी पोचलेली आहे, ह्या सेवेवर विश्वास ठेवण्यावर राहतं. खूप प्रचंड लाभ होतो का तर होतोच ह्या सेवेने. तर ह्या सेवेत तुम्ही रुपयाचे नाणे 10 रुपयाच्या ठोकळे ठेवत असतात, त्याबरोबर नोटा ठेवा. त्या नोटाच्या मधी सुरुवातीला 2 आणि 8च्या मधी 4 अंक आला पाहिजे. 2 8 असा अंकाची नोट ठेवायची नाही आहे. हा आकडा जर असेल तुमच्याकडे नोट ह्या स्वरूपात असेल तर अवश्य ठेवा. लक्ष्मी खेचण्याचं काम करत असते, तुमची सेवा सफल संपूर्ण होत्या. हा एक खूप छान तोडगा आहे. त्याच्यानंतर बघा, शुक्रवारी तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा, तेच तेच कुंकू वापरा. खूप लाभदायी कुंकुमार्चन असतं हे. आत्ता प्रत्येक स्वामी सेवेकरी झालेत म्हणून लक्षात आले. हे पिढ्यानपिढ्या देवींच्या गाभाऱ्यात 3.5 पीठ देवींच्या मंदिरात कुंकुमार्चनची सेवा अतिशय मोठ्या प्रमाणात केली जाते. म्हणूनच आपण तिथे दर्शन घेऊन आपल्याला थोडेसे कुंकू मिळते. ते कुंकू लाभदायक का असतं, तर हे कुंकुमार्चन करताना जी काही आपण सेवा करतो ती खूप मनापासून करत असतो, ती सेवेत ते उतरलं गेलं असतं. ती सेवेमुळं ते कुंकू खूप श्रेष्ठत्व तयार होतं. आधीच कुंकू खूप श्रेष्ठ असतं, सौभाग्याचं लेणं म्हणतात त्याला, त्यामुळे ते प्रचंड महत्त्वदायी असतं. आणि त्यातूनही तुम्ही सेवा करता परमेश्वरीची, तर ते किती लाभदायक होतं, किती बलाढ्य होतं, किती ताकदीचं होतं हे कळालं पाहिजे. मग ह्या कुंकूचा काय उपयोग करायचा असतो? आपण शुभ कार्याला जाताना आपल्या घरातील मुलं, नवरा लांब जाताना किंवा रोज बाहेर जातं, त्यांच्या कपाळी जर मध्यभागी ह्या ठिकाणावर जर एक टिकली लावली तर ते संरक्षण कवच होतं. सुरक्षित ते जसं बाहेर जातं तसं संध्याकाळी सुरक्षित घरी येतं, हे काम करत असतं. आपली कुलाई कायम आपल्या पाठीशी असते जर तिचा कुलाचार केला तर. त्यानंतर शनिवारी बघा, तुम्ही जर शनिवारी 8वा अध्याय, 11वा अध्याय आणि 18वा अध्याय जर तुम्ही गुरुचरित्राचा शनिवारी वाचला तर तुमच्या मागचे सगळे वाईट दोष निघून जातात. कुठलं तुमच्या हातून एखादा पाप झाला असलं तर तेही नष्ट होतं. जर शनिवारी वाचायचं, संध्याकाळी जर शनिवारी तुम्ही एक चिंचुका घ्यायचा, त्या चिंचुक्यावर तुम्ही नवार्णव मंत्र, गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र हे म्हणून तुम्ही पिवळ्या पोतलीत ठेवला आणि जर तुमच्या पाकिटात ठेवलं तर तुमच्यावर कधीही कुणी करणी बाधा करू शकत नाही. तुमच्या पाकिटात कधीही पैशाची कमतरता कमी पडणार नाही. आणि हे मी पहिल्यापासून सांगितलेले तोडगे तुम्ही करा, तुमच्या घरातील बदल सांगा आणि नंतर मग पुढचा व्हिडिओ पहा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. शेजारी बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका, कारण ह्या पद्धतीचे प्रचंड तोडगे मी तुम्हाला डेली सांगणार आहे. कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, खूप तोडगे असतात, प्रत्येक संकट असतं, संकट एकसारखं नसतं. ते प्रत्येक संकटावर कशी मात करायची आणि कुठेही न जाता एक रुपयाही न खर्च करता कशा घरगुती उपायावर करायचं हेही सांगितलं जाणार आहे. तर प्रत्येक व्हिडिओ माझ्या उपायाबाबतीत, तोडगेबाबतीत येणार आहे. त्यासाठी तुम्ही शेजारी बेल आयकॉन डबल सांगते प्रेस करा विसरू नका, जेणेकरून ह्या तोडग्याबाबतीचे येणारे व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला मिळाले जातील. तुमच्यात जर अशा घरात जर असे प्रसंग येत असेल तर तुम्ही हा तोडगा केला तर तुमचा कसा त्या स्वरूपात परिस्थिती बदलते हे तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. आणि प्रत्येकानं श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा.
कमेंट खाली तुमचे काही सेवा बाबतीत प्रश्न असतील, कुणाला काही प्रॉब्लेम्स असेल सेवेबाबतीत, घरातल्या बाबतीत, तर त्याच्यावर निश्चित व्हिडिओ करीन, हेही तुम्ही मला सांगा. आणि परत एकदा सांगते की व्हिडिओ मी माझे आता इथून पुढे येणारे तोडगे उपाय सेवा बाबतीतच असणार आहे. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.